शेतकरी बांधवांनो, ऊस पिकामध्ये आपण काही ॲग्रोनॉमिक प्रॅक्टिसेस करत असतो. तर त्यातली एक महत्त्वपूर्ण प्रॅक्टिस जी काही आहे तर ती म्हणजे ऊसाचा जेठा काढणे. तर आता ऊसाचा जेठा काढण्यासंदर्भात पण बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये प्रश्न असतात की बाबा तो का काढायचा किंवा नाही तरी काढला तरी फुटवे येतातच की, तर त्याचे फायदे काय आहेत तर त्या संदर्भात आपण इथे चर्चा करणार आहे. आता हे जर तुम्ही पाहिलं ना हे सगळं, आता हे बाजूला दाखवा, हे म्हणजे सीताफळीचा बाग आहे आणि सीताफळीच्या बागेमध्ये जे आहे ते इथं ऊसाची लागवड जी आहे ते आंतरपीक म्हणून झालेली आहे. आणि मग कधी कॉम्पिटिशन ज्यावेळेस आता कधी आपण जर बघितलं असेल ऊसामध्ये आंतरपीक घ्यावं का नाही, तर आता ही ऊस हे सीताफळीच्या बागेत आंतरपीक बरोबर नाही, पण आपण बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल की ऊसामध्ये आंतरपीक हरभरा असेल किंवा असं दोन लाईनी गव्हाच्या जर घेतल्या आणि दाटवा जास्त झाला तर ऊस पीक एक शिवरी येते.
हो. हो, फुटवा होत नाही.
हा, तर इथं आता हे MS 10001 फुटवे करणारी जात आहे.
हो.
मात्र आधी परिस्थिती कशी होती, एक शेवरी ऊस होता, बरोबर आहे नाही.
एक शेवट. हो.
आदरणीय चेअरमन साहेबांनी इथं ज्यावेळेस प्लॉटला व्हिजिट केली त्यावेळेस त्यांनी दोन चार ठिकाणी असं हे काढलेले आणि मग नंतर यांना काढायला पण सांगितलेले.
हो. फुटवे म्हणजे हो. हो.
तर मग त्यांनी हे शेळके साहेबांनी इथले सगळे जे आहे ते फुटवे काढले. आता इथं आपण हे जे काही पाहताय हे सगळे जेठा जो आहे तो काढून टाकलेला, म्हणजे जेठ्याची शिरजोरी ह्यांनी कमी केलेली.
हो. चाललेलं. हो.
आणि हे काढत असताना कसं केलं होतं तुम्ही, म्हणजे शीप जेठा काढता त्यावेळेस त्या रोपाला बाजूला किती फुटवे होते?
हो. 2-3 फुटे होते फक्त. एक दोन एक.
2 3, नाही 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 तसं नाही, पण सरसकट म्हणजे असं एखाद्याचा जेठा असा काढलाय का त्याला कुठंच बाजूला फुटवा नव्हता, तसं नाही, किमान 3-4 3-4 फुटवे होते त्यावेळेस तो जेठा काढला आहे का नाही.
हो हो. नाही. नाही. हो, एक दोन एक दोन. हो, चाललं. हो. हो.
तर मग हे जेठा काढल्याच्या नंतर काय तुम्हाला वाटलं परिस्थिती इथली? आता हे सगळ्याचा काढलाय जेठा,
डेटा डेटा काढल्यानंतर अशी परिस्थिती झाली की 12-13 फुटे दिसून आलेत आता.
बर
हा, त्याच्यामुळे भरपूर म्हणजे
मोजा बरं एकदा ह्याचे किती,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 फुटे.
आता 12-13 फुटवे आहेत.
13 13. हो.
ते 13 फुटवे आहेत. मला सांगा हे 13 फुटव्यामध्ये एकाचीच कोणाची तरी लय शिरजोरी झाली का सगळे समान वाढ झाली?
सगळे समान वाढाले तर.
समान वाढ आहेत का नाही?
हा, डेटा होता तो एकटाच वाढत होता.
हा, एकट्यानंच कांडी धरली असती.
डेटा मारल्यामुळं काय झालं की सगळे फुटवे बरोबर चढायले, तसं समान वाढाले.
हा ना, समान वाढ होईल.
हा.
तर आता काही कारणानिमित्त तुमचं पलीकडचं काढणं झालं नाही तर तिथं काय परिस्थिती या बरं इकडे जिथं जेठा काढलेला नाही तिथं काय परिस्थिती?
तिथं काय झालं, रोप कमी पडलं होतं, थोडं मागून लावण झाली तिथं.
बर, हा, बर,
तर त्या ठिकाणी पुढं काय झालं, फुटवे झालं नाही, डेटा मारायला तर असं उपटून यायला लागलं.
बघा आता इथं हा जेठा काढला नाही, हा जेठा काढला नाही, हा एक शिवरी एकटाच जातोय, फुटवे जे आहे ते झाले नाही.
हा. हा, फुटवे होईना.
शेतकरी बांधवांनो, हे सांगायचं एवढं कारण हे आहे की ज्यावेळेस आंतरपीक पद्धती असते आणि अशा ठिकाणी <clears throat> कॉम्पिटिशन जास्त असतं त्या शेतामध्ये. म्हणजे आपल्याला फक्त NPK माहिती आहे, पण NPKच्या पुढं जाऊन कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे सुद्धा अत्यंत प्रमुख घटक आहेत. त्या झाडाच्या पूर्ण त्याचं जीवनमानासाठी लागणारे हे घटक म्हणजे जवळपास 90 ते 95% हे लागत असतात. आणि मग हेच आहे की ज्यावेळेस आपण म्हणजे आता 5 फुटावर जी काही सरी आपण केली तरीसुद्धा उत्पादनात आपल्याला चांगलं वाढ भेटेल, त्याचं ते प्रमुख कारण आहे. इथं हे फक्त दाखवायचं हे होतं की ह्या फळबागेच्या ह्याच्यामध्ये हे आंतरपीक ऊस त्यांनी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक शेवरी येलेल्या ऊसाला जिथं जिथं त्यांनी जेठा काढून टाकला, त्याची शिरजोरी कमी केली आणि त्याच्यामुळं ते रिझल्ट आपल्याला भेटले. तर हा पण इकडचा पण जेठा जर आपण काढला असता तर निश्चित आता ह्याची वेळ आलेली आहे, म्हणजे काढू शकता तुम्ही.
हो, मारता येतो.
म्हणजे आता जवळपास इकडं बाजूला किती फुटवे सांगा, हे खालचे बाजूचे 3 फुटवे दिसाले, 1 2 3 फुटवे दिसाले.
1 2 2 3 हो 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 असा मारला की
तर अशा पद्धतीनं आता जसं काकांनी दाखवलं तसं जेठा जे आहे ते कसा काढायचा, जेठा विरुद्ध बाजूला कसं सांगा बरं जरा.
हो असा उडला, विरुद्ध बाजूला ओढलं असा निघून जातो.
याच म्हणजे एकदा जवळून दाखवा, म्हणजे हे हाणताना कसं वाढायचं सांगा ना.
विरुद्ध बाजूला ओढावतो ना असं.
हा, त्या पाण्याच्या विरुद्ध बाजूला हाणायचं.
हा हा असं विरुद्ध बाजूला ओढावतो.
ओके. हे हाणताना पिचकत आहे, दबकत आहे असं काही होतंय का?
काही नाही, काही नाही, तुकडा पडतो एकदम. काय हा व्यवस्थित कांडीवर तुकडा पडतो.
व्यवस्थित निघतंय ना? तर शेतकऱ्यांना ह्या शेतकरी महोदयांनी सांगितल्याप्रमाणे जे आहे ते जेठा जो आहे तो आपला जिथं जिथं फुटव्यांची संख्या कमी आहे, विशेषतः बरेच जण फुले ऊस 15-0-12च्या बाबतीत तक्रार करतात, तर त्यांच्या तिथं पण अशी जर शिरजोरी झाली असेल तर निश्चित ह्या शेतकरी महोदयांनी जो काय प्रयोग केलाय त्या पद्धतीनं करावं.
हो हो.